जातं, कर्नाटकला जातं, पुणे बारामतीला जातं. आपल्या जमिनी जाऊन आपल्यालाच का मिळत नाही? त्यासाठी जे जे आपण जे मतदान दिलेलं आतापर्यंत खासदार आमदार त्यांनी आपलं आपल्याला मृगुज आपलं आपलं आश्वासन असंच ठेवलंय, नुसतं आश्वासन देतात आणि काम करत नाहीत. त्यामुळे आज आपण शेतकरी सगळे आपल्या हक्कासाठी, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आपण आज या रस्त्यावर उतरलो. त्यामुळं या रिटेवाडी संघर्ष समिती बरोबर मी तर सतत आहेच, पण मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी रिटेवाडी संघर्ष समितीला जाहीर पाठिंबा आहे. मी सुद्धा या भागातील वंचित शेतकरी आहे, त्यामुळे ही योजना लवकरात लवकर मार्गी लागायला पाहिजे. मी काल परवाच जानकर साहेबाला फोनवर बोललोय, ते दोन तीन दिवसात एक वेळ देतो म्हणले तर मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक लावायला. याबरोबर मी या रिटेवाडी संघर्ष समितीला जाहीर पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर पोत्रेगावचे सरपंच आणि या संघर्ष समितीमध्ये तळमळीने गेल्या दोन महिन्यापासून धन्यवाद.
रिटेवाडी संघर्ष समिती बावन्न गावचे सरपंच, उपसरपंच आणि Karmala तालुक्यातून आलेल्या सर्व सर्व आज उद्या कॅबिनेटमध्येही याला होकार द्यानं द्यावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद डॉक्टर साहेब. यानंतर राजुरीचे सरपंच भोसले साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील थोडक्यात. आणि बावन्न गावातील जे सरपंच असतील, जे प्रतिनिधी असतील, त्यांनी जर कुणाला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी समोर यायचंय पटकन, थोडक्यात थोडक्यात दोन दोन मिनिटांमध्ये.
आज आज या रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण Karmala तहसील येथे या योजनेचं काम मार्गी लागावं यासाठी या संदर्भात मोर्चा काढलेला आहे. बंधूंना, आपण रिटेवाडी उपसा सिंचन योजना ही जवळपास पंचवीस वीस पंचवीस वर्षापासूनची मागणी आहे. कारण आपण वीस पंचवीस वर्ष झालं बघतोय कोकडीचं पाणी आपल्याला किती प्रमाणात येत आहे. कारण साडेपाच टी एम सी पाणी पण आपल्या अर्धा टीएमसी सुद्धा मिळत नाही. मग ते पाणी आपण उजनीत सोडा आणि उजनीतून आम्हाला उच्चल पाणी च्या माध्यमातून रिटेवाडी उपसा सिंचन योजना च्या माध्यमातून द्या असं शासनाला आपण सांगतोय, पण शासनाने काय अजून दखल त्याची घेतलेली नाही. बंधूंनो, शासनाने जर दखल घेतली, ठरवलं तर ते दोन दिवसात पण करू शकतात. आपण पाठीमागं बघितलं लाकडी लिंबोडी योजना, बंधूंनो सांडपाण्याच्या नावाखाली त्यांनी मंजुरी दिली, पण आपण बघतोय पुण्याचं सांडपाणी आपल्यापर्यंत येतं का? त्या पाणी तिकडे पाठीमागे जिरून जातं, त्याचा उजनीत काही सुद्धा पाणी येत नसताना सुद्धा ते लाकडी लिंबोडीला मंजुरी दिली. मग आपलं हक्काचं साडेपाच टीएमसी पाणी असताना आपण ते उजनीत सोडा आणि आपल्याला रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून द्या अशी आपण मागणी करतोय. बंधूंनो, शासनाने ठरवलं तर तुम्हाला सांगतो, त्यांचा निर्णय असला की ते एका रात्रीत पण घेतात. आपण बघितलं पाठीमागे, तुम्हाला सांगतो राष्ट्रपती राजवट उठून पहाटच लगेच शपथविधी, ह्या समध्या गोष्टी एका रात्रीत होत्यात. मग ही एवढीशी योजना का होत नाही ह्याचा पण शेतकऱ्यांनी कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. ह्या रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीच्या मोर्चामध्ये सर्व शेतकरी बांधव, सर्व बावन्न गावातील शेतकरी सहभागी झाल्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. इथून पुढे बी शासनाने जर आपला नाही विचार केला तर आपल्याला तीव्र आंदोलन किंवा तीव्र संघर्ष करावा लागणार आहे आणि त्यासाठी तुम्ही समध्यांनी बहिष्काराला आपण सज्ज राहायचंय. कसल्याही परिस्थितीत आपण लोकसभेच्या पेट्या मोकळ्या पाठीमागे लावायच्यात, त्याच्यासाठी समध्यांनी एकत्र आलं पाहिजे. सर्व शेतकऱ्यांचा ह्याच्यासाठी सहभाग महत्वाचा आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच. यानंतर वीटचे सरपंच आणि प्रतिनिधी महेशजी गणगे आपल्या या ठिकाणी विचार व्यक्त करतील.
आज रिटेवाडी योजना मार्गी लागण्यासाठी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे. खरं तर शेतकऱ्यासाठी कायम उदासीन असलेल्या सरकारला जागा करण्यासाठी एक दोन महिन्यापूर्वी चळवळ उभा केली गावातल्या सगळ्या सरपंचांनी, चाळीस पंचेचाळीस गावाच्या सरपंचांनी. ह्या योजनेसाठी पाठपुरावा करत असताना आम्ही ज्यावेळेस मुख्यमंत्री जलसंपदा सचिव सचिवालय कार्यालयात वगैरे भेटलो आणि त्याचा ज्यावेळेस पाठपुरावा केला त्यावेळेस बऱ्याचशा गोष्टी लक्षात आलेल्या मित्रांनो. जोपर्यंत आपण ह्या बहिष्कारावरती ठाम राहणार नाही तोपर्यंत ही योजना मार्गी लागणार नाही, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. त्याच्यामुळं हे सगळ्यात मोठं अस्त्र आहे आपल्याकडं. जोपर्यंत बहिष्कारावरती आपण कायम ठाम राहत नाही तोपर्यंत आपल्याला ही योजना मंजूर होत नाही. आणि येत्या का दोन दिवसातच, कारण काय की आता लागोपाठ कॅबिनेटच्या मीटिंग चालू आहेत, मला असं आशा आहे की ह्या दोन दिवसात काहीतरी निर्णय शंभर टक्के लागू शकतो. जर नाही लागला तर आपण शंभर टक्के या मतदानावरती बहिष्कार टाकायचा, याच्यावरती सर्व ग्रामस्थांनी ठाम राहा, एवढं बोलून मी थांबतो.
धन्यवाद सरपंच.
आज रेटेवाडी उपसा सिंचनसाठी जो आक्रोश मोर्चा काढलेला आहे आपण, त्या सर्व बावन्न गावातील पदाधिकारी आणि शेतकरी बांधव एवढ्या उन्हात सुगीचे दिवस असताना हजर राहिल्याबद्दल त्यांचा प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. आज आपण रेटेवाडीसाठी दोन महिन्यापासून चळवळ उभा केलेली आहे आणि रेटेवाडी शक्य आहे. आपले साडेपाच टीएमसी पाणी उजनी धरणात सोडून ते उचल पाणी जर टाक रेटेवाडी उपसा सिंचन मधनं जर टाकलं तर नक्कीच ह्या गावांचा उपयोग होऊ शकतो. आणि तसं प्रशासनाने सुद्धा ते हे शक्य आहे म्हणून अभिप्राय दिलेले आहेत. त्या सिंचन भवनच्या चीफ इंजिनियरनी किंवा ते शक्य आहे म्हणून असे रिपोर्ट दिलेले आहेत. तरी बांधवांनो, यासाठी आपण पुढील भविष्य काळात जर योजना मंजूर नाही झाली नाही झाली तर मतदानावर बहिष्कारावर ठाम राहणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय हे मार्गी लागणार नाही. आणि शासनाने सुद्धा एवढ्या उन्हातान्हात हे शेतकरी बांधव आलेले आहेत याची दखल घेत घेतली जावी ही मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच. यानंतर.
मी प्रथमतः रावगाव वाशीच्या तर्फे या जन आक्रोश मोर्चाला पाठिंबा देतोय. सगळ्यात महत्वाचं, आपण या उन्हामध्ये आपण गोळा झालोय, जमा झालोय, पण तुम्हाला माहिती आहे का, आमचं रावगाव हे उजनीच्या एकदम टेलला जी सुरुवात होतं आमच्या तालुक्याला, ते टेलला सुरुवात होतं. तर ह्या टेलला ज्यावेळेस आमचं रायगाव आणि वंजरवाडी या परिसरामध्ये ज्यावेळेस उजनीचं पाणी येतं, ते पाणी यायच्या अगोदर कर्जत पासून ते शेगुळपर्यंत आता तुम्ही जर जाऊन पाहिलं तर त्या भागामध्ये पाणी ऑलरेडी त्यांचे बंधारे, त्यांचे रानामध्ये पाणी ऑलरेडी चालू आहे आणि ते निम्म पाणी तिथं जात आहे आणि त्याच्यानंतर आपल्या Karmala तालुक्याला पाणी येतंय. तर विचार करा, साडेपाच टीएमसी पाणी आपल्या हक्काचं म्हणते, दहा दिवस पाणी आपलं आपलं म्हणते आणि ह्यातलं निम्म पाणी जर त्या दहा पंधरा गावांना जात असेल तर आपल्याला खाली काय मिळणार आहे? सगळ्यात महत्वाचं की प्रत्येकाच्या घरातला विषय आज तिथं सगळे टोपीवाले माणसं.
असेल, त्यांच्या पगारी वाढवायच्या असेल तर कुणाचं चर्चा विनिमय होत नाही. आणि माझी Karmala तालुक्यातल्या सगळ्या राजकारण्यांना विनंती, आपण खूप आपापल्या परीनं काम करताय, पण पहिल्यांदाच Karmala तालुक्यामध्ये कुठल्या तरी योजनेसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या बावन्न तालुक्यातली लोक बाहेर पडतायत, तर या लोकांना बाहेर पडू द्या, कुठल्या तरी मिसगाईड करायचं काम करू नका. कारण एवढी जनरेटर जर बाहेर पडत नसेल तर शासनाला सुद्धा जाग येणार नाही. आपण मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करताय, त्याच पद्धतीनं आमचा पण जनरेटर राहू द्या, आम्ही पण मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटलोय सगळ्यात. आणि विशेष म्हणजे हा जो काही आंदोलन आहे ते विनय विरहित नेत्याच आहे. अहो अक्षरशः शहाजीदादांनी तर हातात बोर्ड घेतला. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही प्रत्येक ही तर आमच्या गावातर्फे आणि आमच्या सगळ्यांतर्फे खूप झाले, त्यामुळे माझे दोन शब्दात मनोगत व्यक्त करतो.
धन्यवाद साहेब. यानंतर पोंदवडीचे सरपंच कुंडलिंगे साहेब एक मिनिटात आपला या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
आज या जनाक्रोश मोर्चासाठी सुगी सराईच्या दिवसामध्ये उपस्थित असलेले आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक अभिनंदन. मित्रांनो आणि बंधूंनो, आपल्या हक्काचं साडेपाच टीएमसी Karmala तालुक्याला पाणी असून आपल्याला अर्धा टीएमसी देखील पाणी मिळत नाही. ही Karmala तालुक्यावरती आजपर्यंत झालेले झालेला मोठा अन्याय आहे. आणि पाणी नसल्यामुळं, जगण्याचं साधन नसल्यामुळं आज या आपल्या Karmala तालुक्यातील बावन्न गावां गाव वस पडण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या बावन्न गावामध्ये लोक चाळीस टक्के लोक परगावला जगण्यासाठी गेलेले आहेत. ही एक विचार करण्याची बाब आहे. तरी या लोकसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर शासनानं ताबडतोब या योजनेला मंजुरी द्यावी. नाही मंजुरी मिळाली तर आम्ही बावन्न गावं बहिष्कारावर बहिष्कारावरती ठाम आहोत म्हणजे ठाम आहोत. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद कुंडलिंगे साहेब. यानंतर रायगावचे सरपंच संदीपजी शेळके यांनी दोन मिनिटात पाठिंबा द्यायचा.
आज या ठिकाणी आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने जमलेले सर्व माझे शेतकरी बांधव यांना एकच विनंती करतो, मित्र, आज संख्या कमी आली कारण शासनाने दुष्काळ निधीचे फॉर्म भरायला चालू केले. प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतमध्ये दोन दीडशे दीडशे दोनशे दोनशे माणसं त्यांनी मोकळून ठेवल्या. असू द्या, आपण जरी थोडे असलो तरी भ्यायचं नाही. हा लढा काय कायम संघर्ष करीत पुढे न्यायचं आहे. मला एवढंच सांगायचंय, ताटली बाटलीच्या राजकारणाकडे थोडं दूर राहा. ताटली बाटलीच्या राजकारणाकडे राजकारणापासून थोडं दूर राहा. हिजाण्यासारखं जगू नका, मर्दासारखं पुढे या. मित्रांनो, आपल्या उजनीचं पाणी जामखेड, आष्टी, सोलापूर, लाकडी लिंबोडीला पळलेलं आहे. आपल्याला पाणी का मिळत नाही या गोष्टीचा विचार करा आणि सर्व शेतकरी बांधवांनी येणाऱ्या लोकसभा विधानसभा मतदानावर बहिष्कारासाठी ठाम राहा. एवढंच बोलतो. ऊन जास्त झालेलं आहे, आपण पुढे संघर्ष कायम ठेवणार आहे, एवढंच बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद सरपंच. यानंतर
मी कोर्टी गावच्या राजेंद्र चव्हाण. मी आक्रोश मोर्चासाठी सर्वांना पाठिंबा देतो आणि ह्या शासनाला जाग आणण्यासाठी मी फक्त आमरण उपोषण दोन दिवस करेल. या शासनाला धक्काच बसला पाहिजे असं प्रकारचं माझा उपसा सिंचनाबाबत सर्वांना माझा पाठिंबा असेल. जय भीम.
धन्यवाद चव्हाण साहेब. तुमच्या आमरण उपोषणाला बावन गावातील सुद्धा पाठिंबा असेल. धन्यवाद.
आज वाडी उपसा सिंचन समितीच्या आक्रोश मोर्चासाठी जे आपण तालुक्यातून शेतकरी आलो आहे त्याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. मित्रांनो, दहेगाव उपसा सिंचन योजना ही अडीच टीएमसी फक्त, आणि जर चालू झाली तर ती नॉनस्टॉप नव्वद दिवस चालते. आणि आपल्या हक्काचं पाणी आहे साडेपाच टीएमसी जवळजवळ. जर आपल्याला जर योजना मंजूर झाली तर नॉनस्टॉप उजनीवर दोनशे दिवस चालणार आहे. जरी अडीच टीएमसीची नव्वद दिवस चालत असेल तर साडेपाच टीएमसीची योजना ते दोनशे दिवस चालणार आहे. जर दोनशे दिवस जर योजना चालली तर आपल्या तालुक्यात कंदाळा उगवणार आहे सगळीकडे, चौकड कंदाळा उगवल्याशिवाय राहणार नाही. तो कुसाळाऐवजी कंदाळ उगवणार आहे. तरी या लढ्यासाठी अख्ख्या तालुक्यातून सर्व शेतकऱ्यांनी आता थोडी आल्या तर सर्वांचं तुम्हाला सांगतो सुखी दिवस चालू होतो. जर सरकारने जर आता मंजुरी दिलीच नाही तर हातात बागड्या भरल्यासारखं गुडघ्यासारखं अजिबात राहू नका. सगळ्यांनी येणाऱ्या लोकसभेवर विधानसभेवर गावातलं सगळं राजकारण बाजू सोडून सर्वांनी मतदानावर बहिष्कार घालायचा आहे आणि या शासनाला जाग आली पाहिजे. जर तुम्ही मतदानावर बहिष्कार घातला तर तुम्हाला सांगतो दिल्लीचं सरकार तुम्ही याची दखल घेणार आहे आणि ही योजना मंजूर झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.
यानंतर आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन गाडे हे आपल्या पाठिंबा देतील दोन मिनिटात.
छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर विचाराच्या चळवळीला अभिवादन करून आज आपण शेतकरी संघटनेच्या वतीने आज हा जन आक्रोश मोर्चा जो काढलेला आहे, रिटेवाडी शेतकरी संघर्ष समितीचा जो मोर्चा आक्रोश मोर्चा काढलेला आहे, त्या मोर्चाला सर्व बावन्न गावातून जे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी, सर्व पदाधिकारी त्या मोर्चाला उपस्थित राहिल्याबद्दल आभार, राहिल्याबद्दल सगळ्यांचा आभार. आणि या यानंतर पोत्रे सरपंच बोलते, कारण उशीर लय झालाय, या दादांना ऊन लागायला लागलाय तहसीलदार दादांना, त्यामुळं.
या ठिकाणी मी तुम्हाला आनंदाची बातमी देण्यासाठी आलेलो आहे की आपण जो दोन महिन्यापासून सर्व गट तर सोडून चाळीस गावच्या सरपंचांनी जो लढा उभा केला त्या लढ्याला यश येण्याची वेळ जवळ आलेली आहे. आत्ताच या ठिकाणी आपण त्यांना कुकडीमधून साडेपाच टीएमसीचं पाणी उजनी धरणामध्ये सोडून आपल्याला किरकोळ किमतीची रिटेवाडी उपसा सिंचन योजना कार्यान्वित करा अशा प्रकारची माहिती आणि सर्व समजून आपल्या सरकारला त्याचप्रमाणे सेक्रेटरींना आम्ही पुणे आणि मुंबईमध्ये समजून दिलेली होती. त्याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये एक आपल्या मुख्यमंत्र्यांच्या आणि मंत्री मंत्रिमंडळाच्या ठिकाणी आपलं जे निवेदन या या ठिकाणी निवेदन जे गेलेलं आहे ते निवेदन ज्यांनी आता पुटअप केलेलं आहे ते आता दोन वाजता मंत्रिमंडळ बैठकीसमोर आपलं निवेदन सादर होणार आहे. ते ज्यांनी केले ते आपल्या तालुक्याचे सुपुत्र मंगेशजी चिवटे जे मुख्यमंत्र्यांकडे आता ओएसडी आहेत ते आपल्याला दोन मिनिटात एक ऑनलाईन आता बोलणार आहेत, त्यांचं जरा शांतपणे ऐका.
हा, मुख्यमंत्र्याचे सीएम आपल्या करमाळा भूषण आदरणीय मंगेशजी चिवटे आपल्याला काय बोलत आहेत.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. सुरुवातीला माझा आवाज पोहोचतोय सर्वांपर्यंत? सगळ्यांना सस्नेह जय महाराष्ट्र. रिटेवाडी असेल, वीट असेल, हिवरवाडी असेल, कोंदवाडी असेल, सगळे आपल्या बावन्न गावच्या ग्रामस्थांना मी पहिल्यांदा नमस्कार करतो. खर तर आज मला आपल्या मोर्चाला खर तर सामोरं जायचं होतं. माननीय सीएम साहेबांनी काल रात्री जे मध्यरात्री आश्वस्त केलं की सगळे माहिती तुम्हाला द्यायची होती, मात्र एवढा रातोरात प्रवास करून Karmala गाठणं शक्य नव्हतं. आज कॅबिनेट देखील आहे, त्याच्यामुळे मला येणं शक्य झालं नाही. परंतु आपल्याला सर्वांना एकच ग्वाही आणि एकच शब्द या निमित्तानं देतो की काल मध्यरात्री अडीच वाजता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या समवेत रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या अनुषंगानं तब्बल आठ ते दहा मिनिटं चर्चा झाली. माननीय सीएम साहेबांना मी परत एकदा सगळ्या गोष्टी अवगत केल्या की आपण अधिक्षेप केल्यानंतर आपल्याला आठवत असेल तर आपण एक पंधरा दिवसांपूर्वी माननीय साहेबांना भेटलो होतो. एकनाथजी शिंदे साहेबांनी जलसंपदाचे सचिव दीपक कपूर साहेबांना सूचित केलं. त्यानंतर आपण काही शिष्टमंडळामध्ये प्रतिनिधी आपल्या समवेत होते, शहाजी सर होते, तुळशीदासजी गाडे होते. आपण दीपक कपूर साहेबांकडे गेलो, त्यांनी आपल्याला पस्तीस मिनिटं दिली. त्याच्यामध्ये त्यांनी जो महत्वाचा मुद्दा सांगितलेला आहे की वापकोस नावाची जी केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाची जी संस्था आहे सर्वेक्षण करणारी, त्याचा अहवाल एकतीस मार्चच्या पूर्वी येणं अपेक्षित आहे आणि त्या अहवालामध्ये रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचं सर्वेक्षण करण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे ही सगळी माहिती काल रात्री मी समक्ष एकनाथजी शिंदे साहेबांना दिली. शिंदे साहेबांनी सांगितलं की तू याचा स्वतः पाठपुरावा करायचा आहे. एकतीस मार्चच्या पूर्वी बापकोचा सर्वेक्षणाचा अहवाल आल्यानंतर आपल्याला तात्काळ याला तत्वता मान्यता द्यायची आहे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये. त्याच्यासाठी लागणारा जो निधी आहे, जो खर्च आहे, आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की आताच जे अर्थसंकल्प अधिवेशन झालं चार दिवसांचं, ते वोट अँड अकाउंट असतं. म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार असतील किंवा इतर जे आवश्यक नियतव्यय असतो, जो खर्च असतो, त्याला मंजुरी देण्याच्यासाठी ते अधिवेशन असतं. कारण लोकसभा निवडणुकी असते किंवा विधानसभा निवडणुकीला जेव्हा राज्य सामोरं जातं तेव्हा पूर्ण बजेट सादर करता येत नाही. त्यामुळं या हे जे आता चार दिवसाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्याच्यामध्ये कुठल्याही योजनेला अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली नाही. आपलं जे मेन अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे ते जून महिन्यात होणार आहे. साधारणतः दहा जून त्याची तारीख निश्चित झालेली आहे. दहा जूनला आपलं मुख्य अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. त्यामुळे मी साहेबांना याची माहिती दिली की साहेब आपण दहा जूनला जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे त्याच्यामध्ये आपण याला निधी आणि नियतव्यय मंजूर करू शकतो का? तर माननीय साहेबांनी तात्काळ याला मान्यता दिली. साहेब म्हणाले अगोदर वापकोचा अहवाल येऊ द्या, सर्वेक्षणाचा अहवाल आल्यानंतर आपण तो सकारात्मक त्या पद्धतीनं त्याला तत्वता मान्यता देऊ आणि त्याच्यासाठी जो काही नियतव्यय लागेल, जो काही निधी लागेल तो पहिल्या टप्प्यामध्ये आपण जूनच्या अधिवेशनामध्ये त्याला अर्थ मंजुरी देऊ, जेणेकरून ती योजना तात्काळ चालू होण्याच्या अनुषंगानं सगळे पुढची कार्यवाही होईल. किंबहुना माननीय मुख्यमंत्री महोदयांना शब्द दिला, किंबहुना मी त्यांच्याकडनं साहेबांना विनंती केली होती, गेल्या वेळी देखील केली होती की माननीय साहेब मला तुमच्याकडनं आयुष्यात काही नको, फक्त माझ्या गावामध्ये, कारण या योजनेच्या माध्यमातून माझं शेत, माझं रान ज्या गावामध्ये आहेत त्या हिवरवाडी गावाला देखील याचा फायदा होणार आहे. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव ला युती सरकारच्या काळामध्ये चारा खोदण्याचं काम झालं, मात्र अजून थेंबभर सुद्धा पाणी या संपूर्ण गावामध्ये आलं नाही, याची जाणीव देखील मी त्यांना करून दिली. फोटोग्राफ माझ्या शेतातले दाखवले होते चाऱ्यातले हिवरवाडीचे. त्याच्यामुळे साहेबांनी ते देखील आस्थेनं गेल्या वेळी विचारलं होतं की एवढी वर्ष कसं काय लागली पाणी नाही आलं आणि तुम्ही काय करत होता. तर साहेबांना देखील सांगितले की साहेब गेली पंचवीस तीस वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे आणि हा प्रश्न फक्त तुमच्या आणि तुमच्या कार्यकाळातच होऊ शकतो, कारण संवेदनशील पद्धतीनं तुम्ही हा प्रश्न हँडल करताय. त्यामुळे साहेब सकारात्मक आहेत. शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये हा प्रकल्प मार्गी लावून देण्यासाठी, याला निधी मंजूर करून देण्यासाठी आणि विधानसभा निवडणुकीच्या अगोदर याचा नारळ, याचं भूमिपूजन आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबच करतील हा शब्द देखील या निमित्तानं मी तुम्हाला देतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक यानंतर यांनी ऐका, यांनी आपल्याला जी काही माहिती दिलेली आहे त्या माहितीवरून आजची नाही तर ती जूनची माहिती आहे आणि या संघर्ष समितीने आणि या सर्व चाळीस गावच्या चाळीस गावांच्या सरपंचाने जो जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण ठाम आहोत. कारण आपण या उजनी उजनीमधून फक्त पाचशे कोटीच्या योजनेची मागणी केलेली आहे आणि आपण जून पर्यंत मुख्यमंत्री साहेबांच्या शब्दासाठी काही थांबणार नाही. आपला निर्णय जो आहे की जर जर या लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी आपल्याला जर त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी दिली नाही तर आपला लोकसभेवरचा बहिष्कार हा कायम आहे आणि तो आपण कुठल्याही परिस्थितीत बदलणार नाही. या पन्नास बावन्न गावाच्या सरपंचांनी हा निर्णय फायनल केलेला आहे आणि तो निर्णय आपला कार्यान्वित राहणार आहे, एवढंच तुम्हाला सांगायचंय. त्याच्यानंतर आपल्या महिलांच्या मार्फत आपण निवेदन तहसीलदारांना देणार आहोत, त्याच्यासाठी आपण एक पाच मिनिटाची वाट बघूया.